जय शिवराय मंडळी. तर परदेशातून पर्यटक छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजून घेण्यासाठी आणि तो जवळून पाहण्यासाठी येत असतात. तर आपण सुद्धा जास्तीत जास्त पर्यटन केलं पाहिजे आणि महाराजांचा इतिहास आपल्या पुढच्या पिढीपर्यंत नेला पाहिजे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत लाल महालावरती. पुण्यातील हे लाल महाल खरंच पाहण्यासारखं आहे, कारण इथं महाराजांचं खूप इतिहास आहे, तुम्हाला माहिती आहे.
तर मंडळी, लाल महालात समोरच आल्यावरती ही दर्शनीय बाजू आहे. प्रथम लेफ्ट साईडला माता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि बैलांसोबत नांगर धरतानाचं एक छोटंसं चित्र आहे. भारी वाटतं. आतमध्ये गेल्यावरती माता जिजाऊंचं एक छोटं स्मारक आहे, तिथे आपण दर्शन घेतलं आणि मग लाल महाल फिरण्यासाठी सुरू केलं. शिवलासुद्धा दर्शन घडवलं. तर बाहेरून पर्यटकसुद्धा आले होते, त्यांना महाराजांचा कशा प्रकारे इतिहास सांगितला जात होता ते सुद्धा आपण ऐकलं. त्याचप्रमाणे आपण महालाच्या बाहेरच्या बाजूला सुद्धा आलो होतो. दगडी काम आणि बाकी मशाली, लाकडी बांधकाम असं भरपूरसं काय काय या लाल महालात आपल्याला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे मावळ्यांचे स्मारकसुद्धा लाल महालाबाहेर उभे होते. खूप भारी वाटलं. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल तर फॉलो करा. तर मंडळी, हा आहे लाल महालातला आतला परिसर. तर प्रत्येक भिंतीवरती महाराजांच्या इतिहासाचे फोटो लावलेले आहेत, मावळ्यांचा इतिहास लावलेला आहे, त्याचप्रमाणे माता जिजाऊंचं स्मारक आहे. अशा रीतीने हा लाल महाल एकदम भारी होतो आणि छान वाटलं इथे येऊन. तुम्ही सुद्धा नक्की या आणि आयडीवर नवीन असाल तर फॉलो करा.
हे वाऱ्याच्या वेगाने घोड्यावर बैसूनी आला माझा देवर. तर मंडळी, आता आपण आहोत पुण्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या या लाल महालामध्ये आणि लाल महाल पाहून मन एकदम प्रसन्न झालं. त्याचं कारण असं की एकदम सुशोभित आणि त्यावेळी जसा असेल तसाच हा आहे आणि छत्रपतींच्या पदस्पर्शाने हा एकदम पावन आहे. महाराजांचा खूप सारा इतिहास त्या लाल महालात घडलेला आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही. पण महाराजांचे जे गडकिल्ले आहेत, संपूर्ण जेवढे जेवढे गडकिल्ले आहेत ते असेच सुशोभित व्हावेत आणि येणाऱ्या पिढीसाठी ते एक इतिहास म्हणून भक्कम उभे राहावेत, हीच या श्रींचरणी प्रार्थना. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. हर हर महादेव. व्हिडिओ ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण महाराजांचा नाव फक्त आपल्याला भाषणांमध्ये पाहायला मिळतो की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो आणि आम्ही आमच्या भाषणाला चालू करतो. तर जे लोक खरंच महाराजांच्या भाषणांमध्ये एकदम आवर्जून उल्लेख करतात, त्या सर्वांनी एकदा महाराजांचे गडकिल्ले सुद्धा शाबूत ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत आणि एकदम भारी करावेत गडकिल्ले. फारच भारी आहे इकडे, इतिहास जिवंत आहे इथे पूर्णपणे आणि तो इतिहास आपण आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोचवायचा आहे. धन्यवाद.